मला तुमचं नाव सांगा पहिल्यांदा आणि आपलं जे काही पद असेल त्याबद्दल सविस्तर सांगा.
मी संतोष बोराडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आंबेगाव तालुका अध्यक्ष.
अ, सध्याची राजकीय आंबेगाव तालुक्याची परिस्थिती पाहता येणाऱ्या विधानसभा निवडणुकामध्ये आपली इथली या ठिकाणची रणनीती कशी असणार आहे?
आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंबेगाव विधानसभेमध्ये स्वबळावरती लढण्याच्या तयारीमध्ये आहोत आणि मी स्वतः विधानसभेसाठी इच्छुक आहे पक्षाकडनं आणि माझ्याबरोबर इतर पक्षातले काही पदाधिकारी आमच्या पक्षाकडे विचारणा करीत आहेत का आम्हाला मन महाराष्ट्र निर्माण सेनेकडून उमेदवारी मिळेल का, अशी चाचपणी त्यांची चालू आहे. त्या संदर्भातही आमच्या काही चर्चा चालू असून वरिष्ठांशी योग्य ते निर्णय घेऊन योग्य ते वेळी काय असेल ते फायनल करू आम्ही.
अ, आंबेगाव शिरूर विधानसभा लढवण्याबाबत वरिष्ठांची तुमची काही चर्चा झाली का?
हो, झालेले.
काय चर्चा झाली थोडी त्याबद्दल सांगा.
विधानसभा स्वबळावर लढण्याच्या संदर्भामध्ये चर्चा झालेली आणि संपूर्ण आंबेगाव विधानसभेसाठी त्यांनी तयारी करायला मात्र सांगितलेली आहे. उमेदवार काय आहे, कोण आहे हे अजून निश्चित नाही, पण मी स्वतः मात्र इच्छुक आहे.
आता अ, तुमची आ, तुमची आणि अ, अ, महायुतीची कुठेतरी सांगड आहे, त्याबद्दल काय सांगशाल?
नाही, महायुतीची सांगड ही लोकसभेपुरती होती. सन्माननीय राजसाहेबांनी नरेंद्र मोदी पंतप्रधान होण्याकरता फक्त पाठिंबा दिलेला आहे. महायुतीमध्ये कुठेही आम्ही महाराष्ट्र निर्माण सेना सामील झालेली नाही आहे.
अ, महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, अ, यांच्याकडे प्रबळ दावेदार अ, आंबेगाव शिरूर विधानसभेमध्ये आहेत.
हो,
तुमच्याकडे असे कोणते नेते आहेत जे अ, दिलीपराव वळसे पाटील असतील किंवा देवदत्त निकम असतील किंवा इतरही अ, इतरही अ, उमेदवार आहेत अ, ठाकरे गटाकडे, तर यांच्या तोडीस तोड देणार असे कोणते उमेदवार आहेत तुमच्याकडे?
नाही, इतर जे थोडेच थोडेच उमेदवार आहेत, मी तुम्हाला आता नाव सांगू इच्छित नाही, पण त्या त्यातल्या काही उमेदवारांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे आणि त्यांच्या वरिष्ठांशी बी संपर्क चालू आहे. ते सुद्धा आमच्या पक्षाकडून विधानसभा लढवण्यासाठी तयार आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की इतर पक्षाचे उमेदवार जे आहेत ते तुमच्याकडनं तुमच्या पक्षातून विधानसभेसाठी उमेदवारी मागत आहेत.
हो. हो, मागत
असे कोणते कोणते नेते आहेत आणि त्यांनी यापूर्वी विधानसभा लढवली आहे का किंवा त्यांच्याकडे काय अनुभव आहे का?
नाही
मग तुम्ही त्यांना घेणार आणि थेट विधानसभेचं अ, उमेदवारीचं तिकीट देणार का?
नाही नाही आता तो वरिष्ठांचा निर्णय आहे. तो निर्णय काय माझा असेल असं नाही आहे. मी फक्त त्यांना मदत करू शकतो, शिफारस करू शकतो, पण मी स्वतः विधानसभेसाठी इच्छुक आहे. मी जर विधानसभेत जायला जर इच्छुक नसेल किंवा माझी जर काही जबाबदारी जर असेल किंवा पक्ष मला जबाबदारी देईल त्या पद्धतीने निर्णय घेईन.
ठीक आहे. आता तुम्ही काय बोलले का तुम्ही विधानसभेसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं इच्छुक आहात, कोणत्या मुद्द्यावरती तुम्ही निवडणूक लढणार आहात?
हो, आंबेगाव तालुक्यामध्ये सध्या जे वातावरण चालू आहे, एकंदरीत राजकारण बघता पक्षाच्या पक्षांतराच्या ज्या कुरघोड्या चालल्या आहेत, पक्षांतराच्या उड्या चाललेल्या आहेत, त्याच्यावरती सध्या जनता नाराज आहे आणि त्याला एकमेव पर्याय आता सध्या तरी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र निर्माण सेना लोक आशेने बघत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला संधी आहे असं आमचा वाटतंय.
दिलीपरावजी वळसे पाटील यांनी विकास केला असं तुम्हाला वाटतं का किंवा केला आहे का?
नाही, विकास काही प्रमाणात झाला असेल, पण त्या विकासाचा फायदा जो सर्वसामान्य माणसाला मिळाला पाहिजे तो मिळालेला नाही आहे. प्रॉपर त्यांनी जर घोडेगावचा जर विकासाच्या बाबतीत जर बघितलं किंवा प पश्चिम पट्ट्यामध्ये जर बघितलं की ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीने विकास झालेला नाही. बेरोजगाराची संख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का आत्ताचे जे आमदार आहेत दिलीपरावजी वळसे पाटील यांनी विकास केला नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
हा माझा वैयक्तिक आरोप तसाच आहे का त्याला जो अपेक्षित विकास पाहिजे तो झालेला नाही.
आपला जो उमेदवार आहे तो कोणत्या कोणत्या विकासाच्या मुद्द्यावरती तुम्ही उमेदवार उभा करणार आहात?
हो, बेरोजगार आणि आंबेगाव तालुक्याचा सर्वांगीण विकास या मुद्द्यावरतीच आम्ही निवडणूक लढवणार आहोत.
शिर शिरूर लोकसभेच्या वेळी आपण शिवाजी आढळराव पाटलांचा मन मनसैनिकांनी सर्वांनीच प्रचार केला, मात्र त्या ठिकाणी तुमचा उमेदवार जो आहे तो पडलाय, तर त्या ठिकाणी काय सांगता, असे कोणते मुद्दे होते की ज्यामुळे तुम्हाला मतामध्ये ते मतं मिळाली नाहीत म्हणावे?
नाही, मुळात आमच्या पाठिंब्यामुळं तो उमेदवार पडला अशातला काही भाग नाही आहे. पहिली गोष्ट, त्यांनी जे पक्षांतर केलं ते लोकांना पास पडलं नाही असं एकंदरीत तरी तालुक्यातलं चित्र आहे. त्यामुळं त्यांचा पराभव हा तिथं त्याच प्रमाणे झालेला आहे. त्यांनी शिव शिवसेना सोडून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, हा पहिला नकारात्मक विचार होता.
हो, कारण सांगा त्या मागचे.
हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि लोकांनी जर आंबेगाव तालुक्यामध्ये जर दिलीप वळसे पाटलाच्या विरोधात तुम्ही आज पंधरा वर्ष लढताय आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून आज तुम्ही परत पुन्हा मतं मागताय, ते लोकांना पास पडलेलं नाही असं एकंदरीत चित्र दिसतंय.
ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्ही म्हणताय का उमेदवार देणार, मनसे उमेदवार देणार, पण तसं पाहायला पाहायला गेलं तर तुम्ही आता शिवाजी आढळराव पाटील यांचा सर्व मनसैनिकांनी प्रचार केलेला आहे, आज तुम्हाला त्यांच्या विरोधातच निवडणूक लढावी लागेल,
हो,
मग त्यावेळी तुम्ही कसं करणार? मग लोक जनमानसात आज तुम्ही त्यांच्या त्यांच्यासाठी मतं मागताय, उद्या त्यांचा जो उमेदवार असेल त्यांच्या विरोधात मतं कशी मागणार तुम्ही?
नाही नाही त्यांच्या विरोधासाठी नाही, मुळात त्यांच्यासाठी मतं मागताना नाही नाही हे दिसताना दुटप्पी भूमिका दिसते, पण मुळात आम्ही त्यांच्यासाठी मत मागताना आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी होण्यासाठी आम्ही मत मागितलेलं होतं.
अशी दुटप्पी भूमिका होणार नाही का त्यावेळी?
वैयक्तिक शिवाजी आढळराव पाटलांसाठी मतं मागितलेलं नव्हतं.
पण उद्या मोदी साहेबांच्या उमेदवाराविरुद्ध तुम्हाला उमेदवार द्यायची वेळ आल्यानंतर काय?
नाही ना, आम्ही
अशी असं यापूर्वी यापूर्वी या मनसेला याला समोर जावं लागलंच आहे.
नाही ना, राजकीय पातळीवरती काही निर्णय घ्यावा लागतात, त्या पद्धतीने वरिष्ठ पातळीवरती निर्णय घेतले गेले, ते खालपर्यंत येतात. काही टायमाला ते कार्यकर्त्यांना पास असो अगर नसो, पण मात्र पक्ष घेईन तो निर्णय हा अंतिम असतो आणि आम्हाला तो पाळावा लागला. याचा अर्थ असा नाही का आम्ही शिवाजी आढळरावबरोबर किंवा दिलीप पाटलांबरोबर कायमस्वरूपी गेलेलो असतो.
लोकसभेला तुम्ही भाजपला पाठिंबा दिला, त्याचा कुठंतरी तुम्हाला आता विधानसभेला मतांवर परिणाम होईल असं वाटत नाही का तुमच्या मनसेच्या मतावर?
नाही, स्वतंत्र जर मला वाटतं स्वतंत्र जर निवडणूक जर लढवली तर लोक नक्की विचार करतील.
विचार करतील म्हणजे काय विचार करतील, म्हणजे विचार काय असतील लोकांचे असं वाटतं मला?
गेली पस्तीस वर्षे झालं आपल्या का आमदारकी मंत्रिपदं भोगतोय, काहींनी पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झालं खासदारकी भोगलेली आहे. याच्यातून लोकांना काहीतरी वेगळं दिसतंय म्हणून लोकांनी बदल केलेला आहे. आणि त्या बदलाच्या स्वरूपामध्ये जर उद्या जर आम्ही जर चांगल्या पद्धतीने जर लोकांच्या पुढे जर गेलो तर लोक निश्चित विचार करतील का पर्याय उपलब्ध जर झाला तर लोक निश्चितपणे त्याचा स्वीकार करतायत.
आंबेगाव शिरूर विधानसभेमध्ये तुमचा उमेदवार निवडून येईल असं वाटतं का तुम्हाला? कारण पुढचे उमेदवार जे आहेत ते फार तुल्यबळ आहेत.
नाही, पुढचे उमेदवार जरी तुम्ही लोकसभेचा जर तुम्ही जर विचार जर केला महाराष्ट्रामध्ये तर
उमेदवार निवडून येईल असं वाटतं का तुम्हाला? कारण पुढचे उमेदवार जे आहेत ते फार तुल्यबळ आहेत.
नाही, पुढचे उमेदवार जरी तुम्ही लोकसभेचा जर तुम्ही जर विचार जर केला महाराष्ट्रामध्ये तर तुल्यबळ उमेदवारांना लोकांनी घरी पाठवलेलं आहे. आत्ताच्याही शिरूरच्या लोकसभेमध्ये जर विचार जर केला तर अमोल कोल्हेंपेक्षा शिवाजीराव आढळराव हे कितीतरी पटीने सरस होते, तरीही शिवाजी आढळरावांना लोकांनी घरी पाठवलं.
तुमच्या उमेदवाराला किती मतं पडतील ना?
नाही ना, निवडून येणे इतपत मतदान आम्ही घ्यायचा प्रयत्न करू निश्चितपणे.
मनसेचं किती मतदान आहे तालुक्यामध्ये हक्काचं?
मनसेचा आंबेगाव तालुक्यामध्ये आमच्या वीस बावीस हजाराच्या पुढे मतदान आहेत, म्हणजे जे आपले मनसैनिक नोंदणी म्हणतो आम्ही तेवढे आमचे आहे आत्ता.
मग ते विनिंगचं मतदान वाटतं का तुम्हाला एवढं?
नाही नाही, तिरंगी चौरंगी लढत जर झाली तर निश्चितपणे आम्हाला त्याची खात्री आहे की त्या चौरंगी लढतीमध्ये आम्ही निघू शकतो.
तुमचा उमेदवार हा एखादा उमेदवार हा पाडू शकतो, एखाद्या पक्षाचा उमेदवार पाडू शकतो असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही, पाडू शकतो म्हणण्यापेक्षा आम्हाला निवडून यायचं या दृष्टीने ते आम्ही निवडणूक लढवणार आहोत. कोण पाडतं आणि कोण येते याची आम्हाला घेणं देणं, आम्हाला ह्या नेतृत्व करणं जास्त गरजेचं वाटतंय.